नमस्कार बांधकाम कामगारांनो, तरी तुम्ही पाहू शकता ह्या बॅगमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत, कोणकोणत्या तुम्हाला काय कामाला येणार आहेत, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. काही वस्तू तुम्ही पाहू शकता माझ्या अंगात मी घातलेल्या आहे, बूट पण आहे त्यामध्ये. तरी एक एक वस्तू तुम्हाला दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तरी सर्वात प्रथम ही बॅग आहे. बॅग ओपन झाल्यावर तुम्हाला हे हँड ग्लव्स आहे, याचे तुम्हाला चार जोड भेटतात. त्यानंतर हे ड्रेस आहे, हे ड्रेस दोन ड्रेस भेटतात आणि एक बूट भेटतो. हे तुम्ही पाहू शकता, खाली बूट आहे. हे असे तुम्हाला बुटाची जोड भेटते एक. त्यानंतर हे दाखवल्याप्रमाणे असे चार जोड भेटतात तुम्हाला. ते झाल्यावर असं एक गॉगल भेटतो. गॉगल नंतर तुम्हाला दाखवतो अजून काय आहे, मी घालून दाखवतो तुम्हाला. त्यानंतर एक हेल्मेट भेटतो असा, एक मच्छर जाळी भेटते, अशी मच्छर जाळी जे की बेडवर लावण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला टिफिन डब्बा कामावर जाण्यासाठी. त्यानंतर असे मास्क पण भेटतात तुम्हाला. किती आहे माहीत नाही, पण चार पाच जोड असेल माझ्या हिशोबाने. त्यानंतर एक बॅटरी भेटते तुम्हाला, हे पाहू शकता, एक बॅटरी भेटते. त्यानंतर असे दोन पाण्याची बॉटला भेटत असते पाणी पिण्यासाठी. तुम्ही पाणी याच्यात ठेवलं तर एकदम गार राहील मस्तपैकी. असे दोन बॉटली भेटत असते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता याच्यात इयर प्लग पण आहे, जे की आवाजापासून वाचवण्यासाठी इयर प्लग भेटतात. किती आहे, भरपूर आहे त्यामध्ये, पाच सहा आहे मा-, माझ्या हिशोबाने. त्यानंतर हा हे सर्वात महत्त्वाचा सेफ्टी बेल्ट. हाईटवर काम करण्यासाठी तुम्हाला सेफ्टी बेल्ट बेल्ट भेटतो. तर हे सर्वात महत्त्वाचं आहे. खूप हेवी आहे आणि जड आहे सेफ्टी बेल्ट. तर अशा प्रकारे या बॅगमध्ये एवढ्या वस्तू आहेत. तरी आपण मोजूया हे वस्तू किती आहे. अ, वरच मोजूया. बॅग, हेल्मेट, गॉगल, हँडग्लव्स, असे दोन ड्रेस, दोन पाण्याची बॉटल, एक आम्ही यूज करण्यासाठी घेतली, एक तुम्हाला दाखवू राहिलो. त्यानंतर टिफिन डब्बा, त्यानंतर बॅटरी, त्याच्यानंतर मच्छर जाळी, त्याच्यानंतर सेफ्टी बेल्ट. अशा प्रकारे तुम्हाला एवढ्या वस्तू भेटतात. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला नवनवीन अपडेट्स तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील आणि नवीन इसेन्शियल किट येणार आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तरी धन्यवाद.